narendramodi पंतप्रधान यांनी असं म्हटलं की पवार हे माझे राजकारणातले गुरु आहेत, त्यांचं बोट धरूनच मी राजकारण शिकलो. त्यानंतर तुम्ही बघितलं असेल पवार सहसा हात बोटं मोकळी ठेवत नाही, ते मुठी करतात, कारण कोण बोट पकडून पंतप्रधान होणं आपण आपले मागे पडतोय, तेव्हा ते आता कोणाला बोट पकडू देत नाहीत. पण मुद्दा असा आहे की पवार हे आपले गुरु आहेत असं नरेंद्र मोदींनी सांगितलं, तर पवार कधी RSSमध्ये नव्हते, RSSचा अभ्यासवर्ग घ्यायला गेले नव्हते. आणि मोदींचं सगळं सार्वजनिक, सामाजिक किंवा राजकीय शिक्षण हे RSSमध्ये झालेलं आहे, संघामध्ये झालेलं आहे. मग पवार जर तिथे एकदाही अभ्यासवर्ग घ्यायला गेलेले नसतील तर मोदींचे गुरु पवार कसे का होऊ शकतील? तर पवार एवढे सत्याच्या आहारी जाणारे असते तर त्यांनी तिथल्या तिथे मोदींना थांबवलं असं की बरं खोटं बोलू नका, मी तुमचा कधीही गुरु नव्हतो, हे सांगायला पाहिजे होतं. पण तेव्हा देशाचा पंतप्रधान आपल्याला गुरु मानत असेल तर ते आवडत होतं, त्यामुळे तो खोटा गुरु म्हणून स्वतःला मिरवून घ्यायला आवडलं.